केरळमध्ये १२३ बळी. वायनाडमध्ये भूस्खलन, १२८ जखमी, मृतांचा आकडा वाढण्याची भीती. वायनाडमधील भूस्खलनामुळे व्यथित आहे. पीडितांना सर्वतोपरी मदत केली जाईल. याबाबत केरळचे मुख्यमंत्री विजयन यांच्याशी चर्चा करून केंद्रातर्फे सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले आहे. नरेंद्र मोदी, पंतप्रधान. मी केरळचे मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली. सर्व संस्थांदरम्यान समन्वय राखला जाईल याची खबरदारी घेण्याची विनंती मी त्यांना केली आहे. कोणत्याही मदतीची गरज असेल तर कळविण्यास सांगितले आहे. राहुल गांधी, विरोधी पक्षनेते, लोकसभा. केरळच्या वायनाड येथे मंगळवारी भूस्खलन होऊन किमान १२३ जण ठार तर १२८ जण जखमी झाले. आपत्तीग्रस्त भागात शोध व बचावकार्य सुरू आहे. ढिगाऱ्याखाली अद्याप अनेक जण अडकल्याची शक्यता असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. केरळचे मुख्यमंत्री पी. विजयन यांनी पहाटे 2 आणि 4:30 वाजता दोन ठिकाणी भूस्खलन झाल्याची माहिती दिली असली तरी संख्या यापेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. पहाटेच्या वेळी घटना घडल्यामुळे गावकऱ्यांना पळण्याची संधी न मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मेप्पाडी भागात भूस्खलन झाले असून मुंडक्की, चुरामाला आणि नुलपुळा या गावांनाही फटका बसला आहे. मृतांत महिला व मुलांची संख्या अधिक असल्याचे समजते.